नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
यावर्षी सोहळ्यात दिंड्यांचं प्रमाण किती आहे?
आता दिंड्या 107 दिंड्या आहेत, 27 मागच्या वर्षी अशा 107 दिंड्या चालल्या आहेत.
कशा प्रकारचा सोहळा आता इथून पुढे किती दिवस चालणार?
आता हा सगळे दिवस तिथीप्रमाणे आले तर 14 दिवसाचा सोहळा आहे. आम्ही वद्य द्वादशीला निघतो आणि दशमीला आम्ही पंढरपूरला पोहोचतो. 14 दिवस पूर्ण वाटचाल आहे.
दिवसेंदिवस भक्तांची संख्या वाढत चालली, काय तुमचं मत?
आणि फारच चांगली गोष्ट आहे. अत्यंत गरजेची संतांची ही शिकवण आहे. त्या मला नाही वाटत की आजच्यापेक्षा त्याची जास्ती गरज कधी होती. आज ती अत्यंत गरज आहे. त्याच्याप्रमाणे त्या अर्थाने थोडक्यात वाढ होतीच आहे. दरवर्षी दिंड्या वाढतायत, समाज वाढतोय, ते चांगली गोष्ट आहे.
या वारकऱ्यांच्या सोयीसाठी आणखी काय सुविधा आवश्यक आहे संत सोपानदेव सोहळ्यासाठी शासनाकडून काय अपेक्षा?
सोपानदेव भरपूर आहे, परंतु कसं असतं की आम्ही सुद्धा जे डोळ्यांनी बघतो, आता शासन त्यांच्या त्यांच्या परीने आपल्याला मदत करायला सुरुवात केलेली आहे. पूर्वी संत तुकाराम महाराज आणि ज्ञानेश्वर महाराज यांच्या दोन पालखी सोहळ्याला जे काही यंत्रणा पुरवायचे, ती आता सर्व जवळजवळ सर्व सुविधा आपल्याला सुरू केलेल्या आहेत. करण्यासारखं बरंच आहे, रस्ते आहेत, म्हणजे दरवर्षी एक पुढची पायरी प्रगती होतीये. शासनाचे आभारच आहेत.
पुरंदर हवेलीचे कार्यक्षम आमदार संजयजी जगताप आपल्यासोबत आहेत. आमदार साहेब, हा सोहळा पाहून तुम्हाला काय वाटतं?
निश्चितपणे हा सगळ्यांना आनंदाचा चांदवडकर आणि पुरंदर हवेली तालुक्यासाठी खूप आनंदाचा आहे, कारण संत सोपान काकांच्या आज भूमीमध्ये आमचा सगळ्यांचा जन्म झाला आणि सगळ्यांच्यासाठी आज दिवाळीचा सण असल्यासारखा आहे. आज माऊलींचं आगमन काल रात्री झालंय आणि संत सोपान काका आज विठ्ठलाच्या भेटीसाठी त्या ठिकाणी सर्वजण चाललेले आहेत. मनापासून आनंद आहे.
सोयी सुविधाबाबत नागरिकांच्या आपल्याकडून अपेक्षा आहे. सातत्यानं भक्तांची संख्या वाढत चालली आहे. इथून पुढचा जो पल्ला आहे, जो सोपान काकांच्या पालखीचा रूट आहे, त्यामध्ये काही सोयी सुविधा उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न.
निश्चितपणे शासनाने एक महत्वाची दखल घेतली पाहिजे की संत माऊलींच्या बरोबर, संत तुकाराम महाराजांच्या बरोबर संत सोपान काकांचाही सोहळा खूप मोठा होत चाललाय. आज जवळपास महाराजांनी मगाशी सांगितल्याप्रमाणे 107 दिंड्या आणि जवळपास बराचसा समाज जो अनरजिस्टर आणि नेहमीच त्या ठिकाणी टप्प्याटप्प्याने वाढत चालला आणि आज 1.5 लाखाचा समाज बरोबर असतो. सर्व सुविधा त्या ठिकाणी संत सोपान काका महाराजांच्या त्या ठिकाणी पालखी सोहळ्याला शासनाने दिल्या पाहिजेत असं मला वाटतं आणि तिची ती एक खंत मनामध्ये आहे.
शासनाकडून काही संत सोपानदेव पालखीसाठी किंवा परिसर विकासासाठी काही निधी मिळण्याची
त्याच्यासाठी आम्ही पाठपुरावा निश्चितपणे करतोय. मला खात्री आहे यावर.
सोहळा यशस्वी होण्यासाठी वारकऱ्यांनी काय काळजी घेतली पाहिजे आरोग्याची रस्त्याने चालत असताना?
आज आरोग्याची काळजी निश्चितपणे घेतली जाते. मोठ्या प्रमाणावर ॲम्ब्युलन्स, डॉक्टर्स या सगळ्यांची सेवा सुविधा वेगवेगळ्या संस्था, संत हलवाई गणपती ट्रस्ट असेल, सोपान काका बाईक असेल, अनेक संस्था असतील, महाराजांच्याही आशीर्वादाने अनेक संस्था त्यामध्ये सहभागी होत आहेत. परंतु शासनाचा मोठा हातभार त्या ठिकाणी हवा आहे. यावरती कुठेतरी वाटतंय, परंतु अजूनही म्हणावं तेवढं म्हणजे एक आमदार म्हणून मला वाटतं की संत सोपान काकांच्या बरोबर जेवढं म्हणावं तेवढं पाठबळ आजही शासनाचं नाही.